सर्वांना खुश करत बसल्यास स्वतःचं आयुष्य विस्कळीत होतं. सर्वांनाच खुश ठेवण्याचा प्रयत्न करीत राहिलो तर आपण शेवटी स्वतःला विसरून जातो. ही ओळ अनेकदा वाचायला मिळते, पण रोजच्या जीवनात किती जण ही जाणीव मनावर घेतात? आपण आपल्या जीवनात किती वेळा केवळ दुसऱ्यांना खुश ठेवण्यासाठी निर्णय घेतो, स्वतःच्या इच्छेला, भावनांना मागे टाकतो? सामाजिक आणि मानसिक स्तरावर हा स्वभाव आपल्या जीवनावर काय परिणाम करतो, हे समजून घेण्यासाठी आपल्याला या विषयाकडे मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहायला हवं. पीपल प्लीजिंग म्हणजे काय? मानसशास्त्रात पीपल प्लीजिंग हा एक व्यक्तिमत्वाचा नमुना, पर्सनॅलिटी ट्रेट मानला जातो. यामध्ये व्यक्ती इतरांना नाराज होऊ नये म्हणून स्वतःचे विचार, भावना, गरजा दुर्लक्षित करून नेहमी हो म्हणत राहते. ही वृत्ती कुठून येते? बालपणातील अनुभव, सामाजिक कंडिशनिंग, आत्मविश्वासाचा अभाव, नकार मिळण्याची भीती, रिजेक्शन किंवा तिरस्कार टाळण्यासाठी लागलेली सवय, हे सारे घटक यामागे कारणीभूत असतात. बालपणाचा प्रभाव. मानसशास्त्रज्ञ कार्ल रॉजर यांच्या मते बालपणात जर मुलाला तू तसाच वागलास तरच तू चांगला असा कंडिशनल ॲक्सेप्टन्स मिळाला, तर तो मूल मोठेपणी सतत इतरांची मान्यता शोधतो. ज्या मुलांना नेहमी तसं करू नकोस, लोक काय म्हणतील असे ऐकावे लागते, त्याच्यात पीपल प्लीजिंग वर्तनाची बीजे पेरली जातात. पीपल प्लीजिंगची लक्षणं. नंबर एक, नकार देण्यास असमर्थता. नाही म्हणताना अपराधी वाटते. नंबर दोन, स्वतःची गरज मागे टाकणे. इतरांच्या गरजांपुढे स्वतःच्या गरजांना दुय्यम स्थान. नंबर तीन, मान्यता हवी असणे. सतत प्रेज आणि ॲप्रुव्हलची अपेक्षा. नंबर चार, संघर्ष टाळण्याची प्रवृत्ती. मतभेद किंवा भांडणं टाळण्यासाठी स्वतःचे मत दडपणे. नंबर पाच, थकवा आणि चिडचिड. मनाने सतत दमल्यासारखे वाटते, पण कारण स्पष्ट नसते. मानसशास्त्रीय परिणाम. नंबर एक, लो सेल्फ एस्टीम. स्वतःच्या मूल्यांची कमी जाणीव. पीपल प्लीजिंगमुळे व्यक्तीची स्वतःबद्दलची धारणा दुसऱ्यांच्या प्रतिक्रिया यावर अवलंबून राहते. ही डिपेंडन्सी खूप नुकसानकारक असते. मी योग्य आहे की नाही याचे उत्तर इतरांच्या ॲक्सेप्टन्सवर ठरू लागते. यातून आत्मविश्वास घटतो. नंबर दोन, अँझायटी आणि डिप्रेशन. एका संशोधनात ए पी ए दोन हजार वीस हे आढळून आलंय की जे लोक सतत प्लीजिंग प्रवृत्तीने वागतात त्यांच्या चिंतेचे प्रमाण इतरांपेक्षा बेचाळीस टक्के जास्त होते. कारण त्यांच्या मेंदूवर सतत सामाजिक दबाव असतो. कुणी रागवला तर, कुणाला वाईट वाटलं तर, या प्रकारच्या सततच्या विचारामुळे अँझायटी व डिप्रेशन वाढतो. नंबर तीन, आयडेंटिटी डिफ्युजन. स्वतःची ओळख गमावणे. एरिक एरिक्सनच्या मानसशास्त्रीय सिद्धांतात आयडेंटिटी वर्सेस रोल कन्फ्युजन हा टप्पा सांगितलाय. जेव्हा व्यक्ती स्वतःच्या मतावर ठाम राहत नाही आणि सतत दुसऱ्यांना खुश ठेवतो, तेव्हा कालांतराने स्वतःची ओळखच गमावतो.
नंबर चार, रिसेंटमेंट आणि रिलेशनशिप इश्यूज. सतत दुसऱ्यांसाठी करीत राहिल्याने आतून नाराजी वाढते. मनातल्या मनात मी सगळ्यांसाठी करतो पण कोणीच माझ्यासाठी करत नाही असा विचार रुजतो. यामुळे संबंधात कटुता, मनस्ताप वाढतो. स्वतःचं आयुष्य विस्कळीत होण्यामागची मानसिक कारणं. नंबर एक, टाइम मिसमॅनेजमेंट. दुसऱ्यांच्या कामात गुंतल्यामुळे स्वतःच्या महत्त्वाच्या कामांसाठी वेळ राहत नाही. करिअर, आरोग्य, छंद हे मागे पडतात. नंबर दोन, बर्नआउट, इमोशनल एक्झॉशन म्हणजे मानसिक थकवा येतो. मी कितीही करतो तरीसुद्धा सगळे खुश नाहीत ही भावना त्रासदायक बनते. नंबर तीन, डिसिजन फॅटिग. सतत लोक काय म्हणतील याचा विचार करत निर्णय घेतल्यामुळे व्यक्तीला स्वतःच्या निर्णयांवर विश्वास राहत नाही. यामुळे मानसिक तणाव वाढतो. नंबर चार, ओव्हर कमिटमेंट. सगळ्यांना होकार देताना व्यक्ती स्वतःच्या क्षमता ओलांडते आणि नंतर निभावता येत नाही. संशोधन काय सांगतं? हार्वर्ड बिझनेस रिव्ह्यू दोन हजार एकवीसच्या एका अभ्यासानुसार पीपल प्लीजर्स हे सहसा कामाच्या ठिकाणी रिलायबल बट ओव्हरस्ट्रेच म्हणून ओळखले जातात. म्हणजेच त्यांच्यावर काम टाकले जाते, ते हो म्हणतात, पण त्यामागे मानसिक आणि शारीरिक थकवा लपलेला असतो. युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्निया बर्कले यांच्या संशोधकांनी एक प्रयोग केला, ज्यामध्ये दोनशे लोकांना त्यांच्या रोजच्या प्लीजिंग टेंडन्सीजवर आधारित ग्रुपमध्ये वर्गीकृत करण्यात आलं. सहा महिन्यांच्या निरीक्षणानंतर लक्षात आलं की जे लोक सर्वांनाच खुश ठेवण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यात chronic fatigue, lack of satisfaction, high levels of cortisol, stress hormone, poor sleep patterns या समस्या इतरांपेक्षा लक्षणीय प्रमाणात अधिक होत्या. सामाजिक गुंतवणूक आणि प्लीजिंग यात फरक. सामाजिक सुसंवाद हे जीवनाचं महत्त्वाचं अंग आहे. पण प्लीजिंग म्हणजे संप्रेषण नव्हे. प्लीजिंग म्हणजे तुला काहीच वाटू नये त्यामुळे मी माझी भूमिका बदलतो. हेल्दी कम्युनिकेशन म्हणजे आपल्यात मतभेद असू शकतात, पण मी माझं मत स्पष्टपणे मांडू शकतो. स्वतःला प्लीजिंगमधून सोडवण्याचे उपाय. नंबर एक, नाही म्हणण्याचा सराव करा. छोट्या गोष्टींपासून सुरुवात करा, जसं माफ करा, मी हे आज करू शकणार नाही. नंबर दोन, स्वतःच्या भावनांना नाव द्या. मला अस्वस्थ वाटतंय, मला राग येतोय, मी थकलोय. या भावना ओळखून स्वतःशी संवाद साधा. नंबर तीन, मर्यादा, बाउंड्रीज ठेवा. दुसऱ्यांच्या अपेक्षा अमर्यादित असतील तर त्याला सीमारेषा घालणं हे आपल्याच फायद्याचं. नंबर चार, थेरपीचा विचार करा. पीपल प्लीजिंग मागे खोल आतल्या भावना असतात. रिजेक्शनची भीती, पास्ट ट्रॉमा यासाठी व्यावसायिक मानसोपचार उपयोगी पडतो. नंबर पाच, स्वतःच्या गरजा ओळखा. मला नेमकं काय हवंय हे स्वतःला दररोज विचारा. नंबर सहा, माइंडफुलनेस किंवा जर्नलिंग. आपण का प्लीजिंग करतो याचा मागोवा घेण्यासाठी दररोज स्वतःशी संवाद साधा. एक छोटी गोष्ट.
एकदा एक तरुण जंगलात फिरायला निघाला. चालताना त्याला वाटेवर दगड, काटे लागत होते. तो राजाकडे गेला व म्हणाला, राजा, कृपया संपूर्ण जंगलावर गालिचा घाला. राजा हसून म्हणाला, तू त्याऐवजी स्वतःच्या पायात चप्पल घाल. ही गोष्ट पीपल प्लीजर्ससाठी उत्तम बोध घेणारी आहे. संपूर्ण जगाला खुश ठेवण्यापेक्षा स्वतःच्या भावना, निर्णय, आयुष्य यांना संरक्षण देणं महत्त्वाचं आहे. सर्वांनाच खुश ठेवणं केवळ अशक्यच नाही, तर धोकादायकही आहे. या प्रयत्नात आपण आपली मानसिक शांतता, स्वाभिमान, ओळख आणि आयुष्य गमावू शकतो. पीपल प्लीजिंग ही एखादी चांगली सवय वाटली तरी ती अंततः आपल्याला आतून पोखरत जाते. स्वतःला खुश ठेवणं म्हणजे स्वार्थी होणं नव्हे, तर स्वतःची जबाबदारी स्वीकारणं. हो आणि नाही यामधला तोल साधणं हीच खरी मानसिक परिपक्वता. तुम्ही ही सवय मोडून काढू शकता. प्रत्येक छोट्या नाहीने तुम्ही स्वतःकडे परतता आणि त्यातून तयार होतं एक अधिक समजूतदार, संतुलित आणि समाधानी आयुष्य. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.